दादूस, काय बघतस? मग चॅनल सबस्क्राईब कर.
तर मित्रांनो, तुम्हाला या धाब्याची खासियत सांगायची आहे. तर भिनार गावाच्या या रोडवरती सगळ्या बाजूला ना तुम्ही बघाल तर जाम मोठे मोठे धाबे आहेत. बाय, मला क खावायला घालशील?
तुला क खायचंय बोल ना.
आबा चालू केले. दादा, मला तुम्हाला विचारायचं आहे, यो धाबा तुम्ही कणाला चालू केला, काय उद्देश होता तो फक्त आपल्या पब्लिकला समजला पाहिजे.
ताई, कसं असतंय, आपल्या आगरी लोकांच्या हाताला जी चव आहे.
ही चव फक्त आपल्या आगरी कोळी लोकांजवळच मिळेल. नमस्कार माझ्या रसिक प्रेक्षकांनो, तर तुमच्या या चव आगरी कोळ्यांच्या सीझन टू मध्ये या पावसामध्ये मी स्वागत करते. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत भिन्नर या गावामध्ये. आपण दादूस आणि दा- बाय आपली वाट बघतोय हॉटेलमध्ये. आपल्या बांधवांनी यो हॉटेल बांधलाय, आई गावदेवी धाबा. तर मित्रांनो, तुम्हाला या धाब्याची खासियत सांगायची आहे. तर भिनार गावाच्या या रोडवरती सगळ्या बाजूला ना तुम्ही बघाल तर जाम मोठे मोठे धाबे आहेत, म्हणजे करोडोच्या वरती धाबे आहेत. पण आपल्या या सगळ्या करोडांच्या धाब्यामध्ये आपल्या हिंदू आगरी बांधवांनी यो छोटासा धाबा बांधलाय. म्हणजे एक अशी हिंमत केलेली आहे त्यांनी का धाबा बांधून का आपली चव या बाकी हॉटेलला पण दाखवावी कशी आहे ती. तर त्यासाठी यो आपला आई गावदेवी धाबा बांधलेला आहे. तर चला या आपण आतमध्ये जाऊया आणि ज्यांचा धाबा आहे म्हणजे दादूस आणि बाय त्यांना भेटूया. या लवकर माझ्यासोबत. तर यो हॉटेल आहे आपले प्रतिभा भोईर आणि जयेश दादूसचा. तर आता दादूस तर जरा काम करतो, पहिले आपण प्रतिभा भोईर यांना भेटूया, कारण त्या प्रतिभा भोईर कोण आहे तुम्हाला आल्यावरती समजेल. या ताई. तर प्रसिद्ध मेकअप आर्टिस्ट, ज्यांना आजपर्यंत तुम्ही सेजल सेजल या नावाने आहे ना ताई, तर खूप प्रसिद्ध आहेत आणि खूप छान मेकअप करतात. खरं तर मी त्याच्याकडे मेकअप करत येणार होती, पण अं, दादाने आपला धाबा चालू केला आणि त्या धाब्याला ताईने जी हात दिलेला आहे ना, जाम म्हणजे सुरुवात त्यांची छान झालेली आहे. आणि इथं आवर आयलो आणि मला जाम भूक लागले, तर बाय मला क खावायला घालशील?
तुला क खायचंय बोल ना.
अगं, मला तर आता पावसाला चालू झाले, तर मला चिंबोऱ्या खायची जाम इच्छा झाली.
चिंबोऱ्या? चिंबोऱ्या तर तुम्ही कवा पण खाल्या असशील. तुला मी चिंबोऱ्या अंडी खावते तर.
काय बोलता, चिंबोरी अंडी?
हा.
बाबा, मला खावायची नाही, मला बघायची चिंबोरी अंडी कशी असते, मी कवाच बघितली नाही. चल मग, चल लवकर चल.
चल चल.
तर सेजल ताई, तू आता काय बनवणार मला परत एकदा सांग.
मी बनवणार आहे अं, चिंबोरी हंडी.
पोरी हंडी तू बनवशील, पण तुझ्या धाब्यावर येण्यासाठी ऍड्रेस तर सांग पहिले पब्लिकला.
आमचा धाबा भिनार डीडी ग्राउंडच्या समोर आई गावदेवी धाबा.
तर पब्लिक तुम्ही बघता का लगेच या त्या अगोदर आता इकडे बघा चिंबोऱ्या ताई, या चिंबोऱ्या कंच्यात.
या आपल्या काळ्या चिंबोऱ्या.
अच्छा, जाम टेस्टी लागणार. आणि याच्यात काय करणारस?
हे नंगे आहेत, त्याच्या आपण मिक्सर मध्ये पाणी करायचा आणि गाळून घेऊन त्याच्यात टाकायचं.
हा, नाही यासाठी काय काय मसाला लागणार ते पण सांग मला.
हे मसाले आहेत आपला आई गावदेवी धाबाचा आगरी मसाला, हळ हा आगरी मसाला आणि हल्दी, मिरची, अं, मिरची पावडर, अं, मीठ, गरम मसाला, धनिया आणि लसूण.
स्पेशल मसाला आहे का? अच्छा, मस्त. मग चल मग आता सुरुवात करायची का?
चल करू.
चल मग.
तुमच्यासाठी घेऊन आली Jyoti Patil अंबरनाथची. तुमच्यासाठी घेऊन आली Jyoti Patil अंबरनाथची. चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची. नटूनशी येईल तुमच्या दारी, चव दाखविल ती तुमच्या हाताची. आहे बघा ती शंभर नंबरी, फेमस करील ती दुनियेमधी. चला पाहू चला त्यांना पाहू चला जे पी पाटील चॅनल वरी. चला पाहू चला त्यांना भेटू चला जे पी पाटील चॅनल वरी. चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यां, चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची.
बाय, तू आले आमचे आई गावदेवी धाब्यावर भिनारला, तुझ्यासाठी आम्ही स्पेशल चिंबोरी हंडी बनवले, ती आता तू खा आणि आम्हाला नक्की सांग आगरी कोल्यांची चव कशी ती.
मी तर सांगणार आहे दादूस, कारण मी जवशी ताई बनवतो ते माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं, मी कवा खाऊ ते ना. हंडी तर एवढी भारी आहे, तरी पण जाम भारी आहे, तुम्ही बघू शकता ना.
तर आता मी खाऊनशी सांगते आपल्या बायनी म्हणजे आपल्या ताईनी कशी बनवली ते, आणि मी खाल्ल्याच्या नंतर मी तुम्हाला सांगन कशी झाली. मग तुम्हाला येवाच आहे का? तर पहिले आता मी खाऊनशी देता.
आगरी कोल्यांची चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची.
तर यो आपली आगरी भाकरी, भाकरीच्या खाऊन सांगायला भाकरीच्या चव जाम भारी समजतं.
ना बाय, भाकरी पण आ, हाताच्या भुजलेल्या आहे ना.
आताशा बाबा दिसतच ना भाकरीवरच्या त्या.
हा, कापरीवरच्या भाकरी आहे.
तर आता सांगता तुम्हाला भाव घेतले याच्यातला चिंबोऱ्यांचा. भारी हा. म्हणजे एकदम झणझणीत आणि चव पण जाम भारी आहे खरंच. मला आपल्याला खाऊन घेऊ द्या, मग तुमच्याशी बोलता मी. ही चव फक्त आपल्या आगरी कोळी लोकांजवळच मिळेल. नंतर तुम्हाला खावायची असेल तर भिनार गावामध्ये रोड टच जे आपलं हॉटेल आहे आई गावदेवी, तर दादा जाम भारी सवय ताई. मला तर असं मी कवा खाऊ, मी खाता तोपर्यंत तुम्ही ऍड्रेस सांगा कवर येवाचं आहे ते.
आई गावदेवी धाबा भिनार, डीडी ग्राउंडच्या समोर, अस्सल आगरी चव. तसेच आ, इथं बसलेल्या आजूबाजूला ढाबे जसे आहेत त्यांच्या पण बऱ्यापैकी डिश आपण इथं देतो. चिकन कबाब, चिकन चिल्ली, चिकनच्या वेगवेगळ्या डिशेस आपल्याकडे आहेत, त्या पण तुम्ही ट्राय करू शकता. शिवाय दाल वजडी, मुंडी, भेजा, चांगली चांगली मच्छी, गावठी कोंबडे ओरिजिनल भेटतात आपल्याकडे एकदम. तर नक्की या भिनार येथील आई गावदेवी धाब्यावर.
तर बघा माझं तर जाम मन भरले आता खाऊनशी. आता मी सगळी हंडी मीच एकटी खपवणार आहे. तर तुम्हाला यावाच आहे नक्की. तुमचे फ्रेंड्स असू द्या, पार्टी असू द्या, बर्थडे पार्टी असू द्या, सर्वांनी यावं नाही ताई. बर्थडे पार्टी पण होतं ना आवर ना, चांगली सूट पण भेटणार आणि आपला आगरी कोळी लोकांचा प्युअर जेवण तुम्हाला काहीच भेटणार नाही या भिनार रोडवरती, तो आयस मिळणार आहे.
सगळ्यांसाठी स्वागत आहे आमचं.
तर मित्रांनो आई आपण धाब्यावर आलो, मस्तपैकी हंडीचा अनुभव घेतलाच, पण आता या दोघांबद्दल थोडंसं मला तुम्हाला सांगायचं आहे. सेजल मेकअप आर्टिस्ट सर्वांना माहितीच आहे. प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट म्हणजे तिचे मेकअप पण जाम भारी असतात, तिचं नावच गाजलेलं आहे. पण आज दादांना म्हणजे तुम्हाला भेटवायचं आहे, कारण दादांनी यो जो धाबा चालू केलाय, दादा मला तुम्हाला विचारायचं आहे, यो धाबा तुम्ही कणाला चालू केला, काय उद्देश होता तो फक्त आपल्या पब्लिकला समजला पाहिजे.
ताई, कसं असतंय, आपल्या आगरी लोकांच्या हाताला जी चव आहे ती लोकांना कळली पाहिजे. दुसरा उद्देश माझा असा आहे का या धंद्यानं आता या लाईनला बरीचशी जी बाहेरची लोकां जी हिंदू नाही आहेत अशा लोकांनी इथं धाबं खोलल्यान आणि त्यांचं धाबं चालतात.
हम्म. बरोबर.
मना आपल्या लोकांना त्या दाखवून द्यायचं आहे का आपला माणूस पण धाब्यान उतरू शकते आणि तो पण त्यांच्या लेवलला धाबा करू शकते. फक्त आपल्या लोकांची मला साथ पाहिजे आणि ती मला भेटल आणि ती भेटतं मला.
बरोबर.
लोकांचा प्रतिसाद चांगला आहे. दुसरा उद्देश माझा एक आहे की आपण जर व्यवसाय उभा केला तर आज दहा लोकांना आपले मुलं रोजगार भेटतं, भाकरीवालीला व्यवसाय भेटतं, हा इतर कामगार लोकांना व्यवसाय भेटतं, एकावर एक बराचसं जगतं.
बरोबर. हम्म.
म्हणून आपल्या मुलं दुसरी कुटुंब जर स्व- अं, आपले मुलं चालत असतील तर तो पण एक पुण्याईचा भाग भेटतं. म्हणून मी या धंद्यात उतरलो.
दादा, आपली जी चव आहे त्या चवीबद्दल सांगा, आपली जी जेवणाची चव आहे ते.
आपली जी चव आहे, आपण घरात बनवलेला मसाला वापरतो आपण.
हम्म.
आपण कुठला असं पॅकिंगचा मसाला किंवा बाहेरचा आलेला मसाला नाही. हे आम्ही घरात आपण ज्या आपल्या आमच्या ब आमच्या आजीसी जसा मसाला बनवायचा तेच पद्धतीने आम्ही मसाला बनवतो आणि ते मसाला साधे पद्धतीने वापरतो की याच्यात जास्त काय मटर चिकन काय असा टेस्टिंग पावडर फिवडर काही टाकत नाही.
हम्म. एकदम. ते पण आपण बघितलं, काहीच नाही, ताईनी दाखवलं तेच होतं सगळं.
त्याच्यामुळे आपल्या धाब्याला लोक पसंती देतात. आपल्या धाब्यावर जेवल्यावर लोकांना कसला त्रास होत नाही, दुसऱ्या दिवशी पण जेवायला येतात.
बरोबर.
अशी बरीचशी आता कस्टमर म्हणजे ग्राहक आपला आहेत का ते रेग्युलर येतात आणि आज आलं का उद्या पण येतात.
हम्म.
म्हणजे त्यांची एकच समस्या आहे का आम्हाला इथं जेवणाचा अजिबात त्रास होत नाही.
त्रास होत नाही. आता दादांचं सांगितलं, पण अं, मी सेजल ताईला विचारणार, कारण सेजल ताई तर मेकअप मध्ये फेमस आहे, सगळ्यांना माहिती आहे. पण सेजल ताई, दादानी विचार केला का आपण धाबा चालू करूया, पण तुझा ह्याच्यात हातभार भरपूर आहे, आम्ही बघतो सगळेजण, तर तुला काय वाटतंय?
मला एवढाच अं, ज्यां- यांनी जो निर्णय घेतलाय तो अजून म्हणजे आमचा धाबा एकदम मोठा व्हावा आणि त्यासाठी आम्हाला लोकांनी सपोर्ट करावा आपल्या एका आगरी माणसाला आणि असंच आम्हाला पुढे सपोर्ट राहावा तुमचा पण.
नक्कीच आमचा माझा तर हात, पण आपली जी आगरी कोळी बांधव आणि सगळी जी भारतीय आहात ती सगळ्यांचा तुम्हाला सपोर्ट आहे, कारण आपला माणूस पुढे गेलाच पाहिजे. आणि आपल्या माणसांमध्ये दादा असं आहे का आपण किती पण काय असू दे, पण कोणी अशी रस्त्यावरती भीक मागत नाही. एक बात आहे, छोटा मोठा काय पण धंदा करतील.
नाही, आपल्या लोकांना पहिल्यापासून कष्ट करायची पक्की सवय आहे आणि आज पण करायला तयार आहे.
हा, पक्की सवय आहे.
पण लोक कुठेतरी जास्तीचा पैसा आल्यामुळे आळशी होत झाल्या. त्यांना पण एक एक आदर्श घ्यावा की आपण ती लोक कधी शांत बसत नाही.
लाजतान पण घ्यावा, बरोबर.
बाहेरची लोक किती पैसा त्यांवर पण आहे, पण तरी त्यांचा एक धंदा दोन धंदा असतात.
हा,
पण आज आपली लोकांना लगेच लोक असतात, याला एवढा काय करायची गरज होती.
लगेच असतात, बरोबर आहे.
पण नाही, ही गोष्ट अशी नाही आहे.
हो,
आपली लोकांहून पुढे गेली पाहिजे आणि आपल्या लोकांचं अस्तित्व टिकला पाहिजे, आगरी संस्कृती टिकली पाहिजे, आ- आगरी बाणा आगरी बोली टिकली पाहिजे.
बरोबर. आगरी कोळी चव पण टिकली पाहिजे. मग यासाठी म्हणजे भरपूर तुम्ही वेळ काढला माझ्या दोघ माझ्यासाठी तुम्ही दोघ जण.
हा.
म्हणजे आता धाबा आता चालू होणार आहे, क्लायंट सकाळपासून चालू आहे, तुम्हाला खरंच सांगते कस्टमर, तरी ताईनी मग वेळ काढला माझ्याशी आणि एवढी छान रेसिपी बनवून दाखवली, तर त्यासाठी आमच्या या चव आगरी कोळ्यांची या सिरीज कडनं तुम्हाला एक छोटस गिफ्ट. दादा तुम्ही पण हात लावा.
आगरी कोल्यांची.
धन्यवाद ताई.
धन्यवाद.
जसं तुम्ही बोलता का आपल्या हॉटेलला पुढे गेला पाहिजे, हॉटेल तर पुढे जाणारच, कारण मी सुरुवातीला बघितलेलं सेजलताई छोटासा होता ना, ना आता भरपूर प्रगती झाली बायची, अजून प्रगती होते.
हो.
तुम्ही या ना. मला पण सांगायचं आहे, ही रेसिपी मी हॉटेलची दाखवते असं समजू नका का ताई फक्त हॉटेलमध्ये जाते, तुम्ही घरी पण बनवला तर मी घरी पण येईन. त्यासाठी मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर द्या, तुम्ही नक्की कॉल करा, मी नक्की तुमच्या घरी येईन. त्या अगोदर आता इकडे तुम्हाला यावाचंच आहे ना खावाला, मग काही लोकांना माहिती नाही कवारा हॉटेल, तर दादा एकदा तुम्ही हॉटेलचा ऍड्रेस परत सांगा.
हॉटेलचा ऍड्रेस आहे भिनार गाव, डीडी ग्राउंड आहे इथे भ- भरपूर प्र- प्रसिद्ध आहे. त्या डीडी ग्राउंडच्या समोर आई गावदेवी धाबा भिनार.
इथे डिस्क्रिप्शन खाली मी दिलाय बघा ऍड्रेस, त्याच्यावरती या नंबर पण दिलाय. जर तुम्हाला बुकिंग करायची असेल अगोदर तर अगोदर बुकिंग करू शकता ना, एक दिवस अगोदर, म्हणजे येवायचं असेल तर नंबर दिलाय तो बुकिंग करा आणि या लवकर, आणि आपल्या आगरी कोळी बांधवांना आणि बहिणींना पुढे न्या.
हो हो.
धन्यवाद.
कोल्यांची चव आगरी कोल्यांची.
जवळ घे ना आता कॅमेरा. सांग ना, चांगला आहे.
मस्त गिफ्ट दिले ज्योतिताई तुम्ही मला, खरंच खूपच छान.
खरंच खूप चांगला आहे, आवडला आम्हाला खूप ताई, आणि तुम्ही इथं आल्या त्याबद्दल खरंच मनापासून तुमचा आभारी आहे.
मनापासून धन्यवाद आणि खूप छान आहे गिफ्ट.
जाम भारी गिफ्ट दिले ज्योतिताई तू, खरंच भारी, जामच भारी. आणि धन्यवाद तू आमच्या धाब्यावर आल्याबद्दल, आई गावदेवी धाबा भिनार. तर तुला कशी आमच्या धाब्याची चव वाटली ते पण सांग आणि नक्की परत ये. आणि Jyoti Patil चव आगरी कोळ्यांची या चॅनलला सबस्क्राईब करा.
जवळ.